लाईव्ह न्यूजमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील एका बीसी या रिस्पॉन्सिबल गावामध्ये आलो आहे. तर बी जे पीचे अशोकजी नेते तर काँग्रेसचे अ, नामदेवजी किरसान यांच्यामध्ये लढत आहे. तर जाणून घेऊ इथल्या लोकांची अ, काय अपेक्षा आहे. अ, बरं, आता काँग्रेसची जे सत्ता होती ते चांगली होती की बीजेपीची सत्ता होती ते चांगली?
ते काँग्रेसचीच चांगली होती ना.
बरं, आता दहा वर्ष बीजेपीची सत्ता होती आपल्या बीसी मध्ये, तर असे तुमच्या आता जसा एक वीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा जर मुलगा आहे, हा, तर त्याच्यासाठी रोजगारासाठी का केलं सरकारनं?
हं. हो. काहीच काहीच तर नाही करून ठेवलाय, सगळंच खाली आहे.
हो का?
पोरं बारं सगळे.
तर आता यावेळेस अं, कोणाला न- म्हणजे निवडून आणायचं?
आता कोणाला आता ते काँग्रेसले आणा.
ठीक आहे ना आपलं?
काकाजी तुकडोजी नागपूर.
अ, आज जे विद्यमान सरकार होती दहा वर्षापासून आपल्या क्षेत्रामध्ये बीसी एरियामध्ये, तर बीसी एरियामध्ये जसा तुमचा मुलगा आहे, मुलगी आहे किंवा तुम्ही इतर कास्तकार आहे, यांच्यासाठी असे कोणते चांगले कामं केले?
नाही, कामं कोणतेच नाही केले बंदी बांगड्यांना.
कामं नाही केले.
फक्त ते देवस्थानाचे ते का बांधून गेले देवळं, याच्यावर तर काहीच नाही.
हम्म. युवकाला रोजगार?
रोजगार कोणाला दिलं नाही. ते घरकुलच तर ब काल बोंबलले तर काय घरकुलबद्दल काम ना कामं केले म्हणत काल. पण ते काल आपला आमदार आला होता ना, त्याने परत दिलाच ते का बा घरकुल द्यायला पाहिजे ते गरीब माणसं आले.
हम्म. म्हणजे इथली परिस्थिती खूप बिकट आहे, कोणत्याही क्षेत्रात विकास नाही झाला.
बिकीटमध्ये या या विकास म्हणजे कोणतं काय हे घरकुल नाही, विकास नाही दिलं, फक्त ते रोडच तयार केले फक्त आपले, फक्त उमरेडपासून बिशीभरी. याच्यावर तर कोणते कामं केले आहेत? फक्त कास्तकाराचा काहीच नाही उद्योग झाला.
कास्तकारासाठी
कास्तकाराचे काय भावच नाही मिळत कास्तकार वगैरे. आज ह्या मोदीने सप्पा भाव दिले मो वाढून, गरीब तर मरणार नाही.
अ, कसे बघाल आजच्या जे निवडणूक आहे एकोणीस तारखेला, हा, तर याच्यामध्ये जे विद्यमान सरकारनं दहा वर्ष तुमच्या क्षेत्रात राज केला, या दहा वर्षामध्ये युवा पिढीसाठी उत्कृष्ट असे कोणते रोड बनवले, कोणते असे प्लॅन्ट आणले ज्याच्यापासून युवकाला रोजगार मिळाला, हा, रोजगार मिळा मिळाची जवळपास संधी मिळाली, हा, जगा देशातल्या ज्या पी एम किसानपासनं ज्या योजना शासनाने राबवल्या तर शेतकऱ्यापर्यंत कुठपर्यंत पोचल्या?
काही पोहोचलेल्या नाही आणि कोण कुठलाही प प्रकारचा ब- चिमूर क्षेत्राला विकास झालेला नाही. आणि अजूनपर्यंत विद्यमान जे खासदार होते ते दहा वर्षापर्यंत अजूनही बघितलाच नाही, लोकांनी बघितला नाही आणि आसपास रस्त्यानं गाडी जाताना पण बघितला नाही. अशी अवस्था.
म्हणजे खासदार साहेबांनी एवढा मोठा भीसी क्षेत्र असून तुमच्याकडे येऊन कधी पाहिला नाही, त्याला लोक ओळखत नाही असं म्हणणं आहे.
ओळखतही नाही आणि तो ब प्रत्यक्षात कुणीच बघितला नाही. आणि कामाचा तर खासदारकीचा काही प्र प्र प्रोजेक्ट आला आहे बा का रो रोड वगैरे सँक्शन झाला आहे बा, असल्या कसल्याही प्रकारची न्यूज वगैरे खोटी न्यूज आली असेल बहुतेक, पण झालेला नाही.
ठीक आहे, तर आता काय म्हणाल तुम्ही?
आता आपण काँग्रेस सरकार आणूया, पंजाला विजय करूया.
काय आपलं?
विठ्ठल उपासराव मोईनकर.
अ, काय सध्याच्या परिस्थितीमध्ये विद्यमान सरकार जे होती दहा वर्ष, या सरकारने आपल्या जनतेसाठी काय असे केले?
इथं दहा वर्ष झाला याचा खासदार या भिशी गावामध्ये अजूनही त्याचा पाय नाही. पण आता निवडणूक असल्यानं तो त्या दिवशी तेरा तारखेला इथं आला आणि जे काही भाषण दिलं असेल ते दिलं.
तर
या सरकारच्या काळामध्ये बेरोजगारी, महागाई आणि तरुण वर्गाले कोणताही काम नाही. ह्या सरकार दहा वर्षाच्या काळामध्ये काहीच करू शकलं नाही. फक्त बाता करण्याच्या गोष्टी याच्या आहेत, दुसरं काही नाही. यावेळेस आम्हाला पंजाचं सरकार पाहिजे, एवढंच मी बोलतो.
म्हणून घेऊ. सर, काय नाव आहे आपलं? बोला.
गंगाधर युवराज बनसोड.
गंगाधर युवराज बनसोड. काय सांगाल विद्यमान सरकारबद्दल आपण?
काही नाही, त्यांनी काहीच काम केलेले नाही आमच्या भिशी नगरीमध्ये.
हम्म.
आणि ते आमचे खासदार कधी आले नाही आमच्या गावाला आणि त्यांनी कोणतेही काम केले नाही.
हम्म.
बेरोजगारी वाढवली आहे.
आता दहा वर्षापेक्षा जे काँग्रेसच्या राजामध्ये जे अं, परिस्थिती होती ना, दहा वर्षे विद्यमान सरकारने जे परिस्थिती निर्माण केली याच्याबद्दल किती पट आनंदित आहात?
आनंदित याच्याबद्दल आहोत क चारशे रुपयाचा जो गॅस सिलेंडर होता तो साडे दहाशे रुपये केला
काहीच आनंदी नाही.
हम्म.
आणि लोकांना फुकट अनाज वाटून त्यांना वाटते का खूप काही बोट बलिदान केलं बा, पण ते लोकांना पुन्हा गरीब करत आहेत हे लोकांना समजत नाही. सरकारचं चुत्या बनवायचं काम चाललेलं आहे, दुसरं काही चाललेलं नाही.
म्हणजे भीसीमध्ये असं उन- कोणते उत्कृष्ट कामं नाही झाले?
भिशीमध्ये सोडा त्यांनी कुठेच नाही केले आहेत, भिशीच नाही, देशात नाही केले आहेत. देशाला लुटायचं काम केलं आहे या सरकारने. आणि या सरकारला आता हे जे लोक आहेत आणि मतदारसंघ आहे तो चांगला नाही देतील असं मला वाटत आहे.
ठीक आहे, thank you sir. Sir, आपण काय म्हणणार?
आम्ही काय म्हणणार होतो त्याला त्याला हद्दपार करायचं आहे.
हद्दपार करायचे कारण काही अ-
कारण तर काय आहे, घरी हे जनता काय गरिबी आहे पूर्वी आमच्यावर.
म्हणजे क्षेत्राचा विकास नाही झाला.
काहीच नाही, काहीच नाही.
युवकासाठी जे आता इकडे प्लॅन वगैरे असे काही
काहीच नाही. तो आपल्या घरीच नाही तर तो बंडी भांगडी आहे डायरेक्ट. काय नाही तर तो तो हा रोड पर्यंत डायरेक्ट पॉवर प्लांटमध्ये रोड जात आहे हा डायरेक्ट. काय केलं त्यानं? काहीच नाही केलं. आम्हाला काहीच नाही, काहीच.
युवकासाठी रोजगार नाही. आ, शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे इकडे?
शेतकरी ते मेले, ते गेले पुरे. काय
कापसाला किती भाव दिला तो तरी विचारा ना, कापसाला किती भाव भेटला, कापसाले भाव किती भेटला आहे?
ते विचार.
शेतकऱ्यासाठी जर काम जर केलं असतं तर कापसाला भाव किती भेटला, तो खूप मोठा मुद्दा आहे, तो खूप खूप मोठा मुद्दा आहे. सहा हजार ना सात हजार रुपये कापसाला भाव मिळत आहे आणि लागवड जास्त, शेतकरी का करतील?
सरकार तर बारा हजार रुपये देते ना वर्षाला कास्तकाराला.
केव्हा भेटून राहिला? आम्हाला भेटला पाहिजे ना. तो भेटते लीडर लोक आहे, म्हणजे यायले जे गोडाऊन चालवते त्यायले, कास्ता जिलिंगवाल्याला भेटेल, तो आपला वाला माल बरोबर हे करून ठेवते, स्टॉक करून ठेवते, त्यायले भेटते. आम्हाला का भेट?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.